श्री आमदार श्री विनय विलासराव कोरे सावकार हे आमदार दोनशे सत्याहत्तर शाहुवाडी जिल्हा कोल्हापूर येथून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जनसुराज्य शक्ती जनसुराज्य शक्ती या पक्षातर्फे निवडून आलेले आहेत. तर त्या संदर्भामध्ये त्यांची एक व्यक्तिगत थोडीशी माहिती अशी आहे. त्यांचा जन्म चार ऑक्टोबर एकोणीसशे एकाहत्तरला सांगली येथे झाला. आमदार विनय विलासराव कोरे यांना मराठी, हिंदी व इंग्रजी भाषा येतात आणि त्यांचं शिक्षण इंजिनिअरिंगचं प्रथम वर्ष झाले. ते विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती शुभलक्ष्मी या आहेत आणि त्यांना एकूण दोन अपत्य, एक मुलगा व एक मुलगी असे आहेत. सामाजिक कार्य व शेती हा त्यांचा व्यवसाय असून जनसुराज्य शक्ती हा या पक्षाचे ते आमदार आहेत. शाहुवाडी जिल्हा कोल्हापूर या मतदारसंघातून ते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत महाराष्ट्र विधानसभेवर. तर त्यांचं जे एकंदरीत सामाजिक क्षेत्रातील जी कार्य आहेत ते वारणा सहकारी विविध शिक्षण समूहातील बालवाडी, प्राथमिक, माध्यमिक, मराठी माध्यम निवासासह के जी ते पोस्ट ग्रॅज्युएट इंग्रजी माध्यम, सैनिक शाळा, आर्ट्स, कॉमर्स व engineering, dental, pharmacy college, I T I, training cum production centre इत्यादी संस्थांना सर्वांगीण विकासासाठी मार्गदर्शन व नियंत्रण त्यांनी केलेलं आहे. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, औद्योगिक व राजकीय, कला, क्रीडा व सांस्कृतिक विकास साधण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. सहकाराच्या मानदंड समजल्या जाणारा जाणाऱ्या श्री वारणा सहकारी उद्योग व शिक्षण समूह तसेच साखर कारखाना, दूध संघ, बँक, बाजार, वायर्ड व्हिलेज प्रकल्प, शंभर टक्के निर्यातीभिमुख फळ प्रक्रिया, वॅकॉस पेपर उद्योग, डिस्टिलरी, इथेनॉल प्रक प्रकल्प इथेनॉल प्रकल्प, महिला उद्योग व पतसंस्था, कुक्कुटपालन संस्था, हॉस्पिटल्स इत्यादी सहकारी संस्था दर्जेदार व आदर्शवत ठेवण्यासाठी मार्गदर्शन व मार्गदर्शन व नियंत्रण त्यांचं असतं. देशातील पहिली ग्रामीण रस्ते बांधणारी सहकारी संस्था त्यांनी स्थापन केली. श्री तात्यासाहेब कोरे नव शक्ती निर्माण केंद्र ही ऊर्जा निर्मिती करणारी सहकारी संस्था त्यांनी स्थापन केली. एकोणीसशे ब्याण्णव ते पंच्याण्णव कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसचे ते सरचिटणीस होते. त्यानंतर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे एकोणीसशे प पंच्याण्णव ते सत्त्याण्णवमध्ये सहसचिव होते.
आणि दोन हजार जुलै दोन हजारपासून ते संस्थापक पक्षाध्यक्ष होते. आणि जनसु जनसुराज्य शक्ती पक्ष एकोणीसशे नव्याण्णव तो दोन हजार चारला त्या त्यांनी स्थापन केला आणि एकोणीसशे न नव्याण्णव ते दोन हजार चार जिल्ह्यातील विविध शासकीय व निमशासकीय व सहकारी क्षेत्रात त्यांनी भरीव कार्य केलेलं आहे. केंद्र शासनाच्या विविध योजनांची जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतीमार्फत अंमलबजावणी व नवीन संकल्पनाचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवला सहकार क्षेत्रात विशेष उल्लेखनीय कार्य के कार्य केल्याबद्दल त्यांना फाय फाउंडेशनबद्दल नॅशनल अवॉर्ड ह्या राष्ट्रीय पातळीवर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये बिझनेस एक्सप्रेस कृत पुरस्कृत सहकार क्षेत्र सहकार क्षेत्रातील विशेष उल्लेखनीय कार्याबद्दल सहकार श्री एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ह्या राज्यस्तरीय पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव इन्स्टिट्यूट ऑफ मार्केटिंग आणि मॅनेजमेंटतर्फे I M M T M C trophy व एक्सलना ह्या पुरस्काराने ते सन्मानित झाले झालेले आहेत. आणि एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला वसंतदा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे यांचेतर्फे बेस्ट एंटरप्रेनर, एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला सर्वोत्कृष्ट उद्योजक या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. एकोणीसशे नव्याण्णव व दोन हजार चार, दोन हजार चार ते दोन हजार नऊ आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा असे तीन वेळा ते महाराष्ट्र लोकसभेचे, विधानसभेचे सदस्य झालेले आहेत. तसेच नोव्हेंबर दोन हजार चार ते नोव्हेंबर ऑक्टोबर दोन हजार नऊ अपारंपरिक ऊर्जा व फलोत्पादन खात्याचे ते मंत्री होते आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची विधानसभेवर फेरनिवड झालेली आहे. त्यांनी अमेरिका, ऑस्ट्रेलिया, चीन, दक्षिण आफ्रिका, रशिया इत्यादी देशांचा अभ्यास दौरा केलेला आहे. त्यांचा छंद नवीन तंत्रज्ञान, अंमलबजावणी, वाचन, चिंतन व लोकसंग्रह वाढवणे असा आहे. त्यांचं निवासस्थान सावित्री निवास, निवृत्ती कॉलनी, वारणानगर, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथे आहे. आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दोनशे सत्याहत्तर शाहूवाडी या मतदारसंघातून एकूण जे वैध मतदान झालं दोन लाख एकतीस हजार चारशे पंच्याण्णव पैकी श्री विजय विलासराव कोरे, विनय विलासराव कोरे सावकार हे जनसुराज्य शक्तीचे यांना एक लाख चोवीस हजार आठशे अडुसष्ट इतकं विक्रमी मतदान मिळालं. त्यानंतर आता विधा लोकसभेला उभे राहिलेले श्री सत्यजित बाबासाहेब पाटील आबा सरुडकर हे त्यांच्या विरोधात होते आमदारकीला शिवसेनेचे, त्यांना सत्त्याण्णव हजार पाच मतं मिळाली. आणि सुनील पाटील म्हणून डॉक्टर हे वंचित बहुजन आघाडीचे होते, त्यांना दोन हजार नऊशे दोन मतं मिळाली. आणि भाई Bharat Rangrao Patil printers पिझन Peasants and Workers Party of India त्यांना एक हजार नऊशे त्रेपन्न मतं मिळाली आणि नोटाला नऊशे बेचाळीस मतं मिळाली. तर या सर्व विरोधी मतदार मतांची जरी बेरीज केली तरी साधारण पंचवीसशे वीस पंचवीसच्या हजाराच्या दरम्यान हे विनय विलासराव कोरे सावकार हे जास्त मतांनी आघाडीवर आहेत. आता येथे ज्या घटना घडल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस, तर सत्यजित पाटील सरुडकर हे लोकसभेला निवडणुकीला उभे राहिले होते धैर्यशील माने यांच्याबरोबर, तर ते तेथे त्यांचा पराभव झाला. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, राजकीय वातावरण सध्या अतिशय ढवळून निघालेलं आहे आणि राजकीय वातावरणामध्ये मुख्य दोन पक्ष काँग्रेस आणि भाजप यांच्या जोडीला फुटलेले शिवसेनेचा एक गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा गट असे दोन गट बरोबर घेऊन हे दोन पक्ष एकमेकाविरुद्ध लढत देत आहेत. आता नेमका येथे या दोन्ही पक्षाशी या जनसुराज्य शक्ती या पार्टीचा काही संबंध नाही. हे विनय कोरे आमदार यांनी जी पार्टी निर्माण केली ती स्वतंत्र अशी पार्टी आहे आणि त्यांच्यातर्फे ते त्या पार्टीचे संस्थापक आहेत आणि व्यवस्थितपणे जे कामकाज असतं ते ते करतायत. त्यामुळं एक व्यवस्थित दृष्टिकोनातून जर बघितलं तर पुन्हा हे विनय कोरे विनय विलासराव कोरे जनसुराज्य शक्तीचे निवडून येण्याची शक्यता खूप असली तरीही हे दोन पक्ष त्यांच्या विरोधात कुठला उमेदवार उभा करतात आणि कशा पद्धतीचं राजकारण कर करतात, इथे राजकारण कसं होतं, फाटाफूट कशी होती, त्यामुळे येथे साधारण अटीतटीची लढत होऊ शकण्याची शक्यता या मतदारसंघामध्ये आहे. मग आता साधारण लवकरच सप्टेंबरपर्यंत निवडणुकीची अधिसूचना निघू शकते आणि त्यानंतर लगेच निवडणूक ही होऊ शकते. तर आता या निवडणुक निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल हे जरी सांगता येत नसलं तरी विनय विलासराव कोरे आमदार यांची शक्यता, सावकार आमदार विनय विलासराव कोरे सावकार या यांचे जनसुराज्य पक्ष शक्ती पक्षाला जास्तीत जास्त एक पाठिंबा मिळून जी संमती किंवा जो पाठिंबा आहे तो जास्तीत जास्त मिळून परत हे निवडून येण्याची शक्यताही एक चांगल्या प्रकारची आहे. आमचं हे A T M new world channel राजकीय सामाजिक क्षेत्रात लाखो लोक बघत असतात आणि आपणही या चॅनलला बघून संपूर्ण चॅनल याला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण या आम्ही मांडलेल्या मताच्या संदर्भामध्ये सहमत असाल तर कॉमेंट करा की हे आमदार विनय विलासराव कोरे हे परत किती मतांनी निवडून येतील किंवा कशा पद्धतीने अटीतटीची लढत होईल का किंवा ते पराभूत होणार आहेत का वगैरे सगळ्या ज्या बाबी आहेत त्या आपण कॉमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ दाखवून त्याच्यामधून त्यांचं एक कॉमेंटही करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.